नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे काही पाहताय हा 4 एकर वांग्याचा प्लॉट आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचा जो काही उद्देश आहे, शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात वांगे पिकवतं, वांग्याची आवडसुद्धा लोकांना आहे, खूप मोठ्या प्रमाणात लोकं खातात, आवडीनं खातात, लोकांच्या आहारामध्ये ह्याचा समावेश आहे. परंतु हे वांगे पिकवण्यासाठी किती अडचण आहे, काय प्रॉब्लेम येतात, हे आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा जो काही विषय आहे, वांग्यामधली शेंडाळी व फळाळी. तर ही जी काही आळी आहे, खूप शेतकरी ह्या गोष्टीला त्रस्त आहेत. वेगवेगळे खूप स्टँडर्ड फवारे मारूनसुद्धा आळी जात नाही, हा खूप शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे. त्याचबरोबर काही काही शेतकऱ्यांनी खूप स्टँडर्ड फवारे मारले, फॉस ग्रुप मारले, स्ट्रॉंग ग्रुप मारले, पण फवारे मारून त्या शेतकऱ्यांचा जो काही पान आहे, वांग्याचं पान, ते स्ट्रेसमध्ये गेलं, पिवळं पडलेलं आहे, आज पोपटी पडलेलं आहे, ह्याच्यामुळं खूप स्ट्रेस येतं. तर वांग्याची सगळ्यात महत्त्वाची शेतकऱ्यांनी अवस्था समजून घेतली पाहिजे, आळीची अवस्था समजून घेतली पाहिजे. तर शेतकरी खूप औषधं मारतात, खूप महागाचे औषध मारतात, 2000 असेल, 3000 असेल, मी इथं काही कंपन्यांचे नाव घेत नाही, पण औषध मारूनसुद्धा आळी जात नाही. ह्याचं कारण काय? शेतकरी बांधवांनी वांगी पिकाची आळीची अवस्था समजून घेतली नाही. तर मी काय म्हणतो शेतकऱ्यांना, तुम्ही 24 कॅरेट किंवा 10,000चं जरी सोनं आणून फवारलं इथं तरी तुमची आळी जाणार नाही. जर तुम्ही अवस्था समजून घेतली तर तुम्हाला 100% आळी जाण्यास तुम्हाला मदत होणार आहे. तर आपण शेंडाळी, ह्या वांगे पिकात शेंडाळी आणि फळ पोखरणारी आळी राहते. शेंडाळी काय करते मित्रांनो, शेंड्यामध्ये घुसून ते शेंडा पूर्णपैकी ते पोखरून त्याच्यातला जो काही गर आहे ती खाती. त्याचबरोबर तो शेंडा काही कालांतराने वाळून जातो, मान टाकून देतो, त्याच्यावरची जी काही फुलं असतील ती गळ होऊन जाते व तो काही शेंडा पूर्ण डॅमेज होतं. ह्याच्यामुळे आपलं वांग्याचं उत्पन्न घटतं. त्याचबरोबर जी फळ पोखरणारी आळी आहे ती वांग्यामध्ये घुसून फळ पोखरते, गर खाते, ते वांगं विकण्यायोग्य व खाण्यायोग्य नसल्यामुळे ते पूर्ण डॅमेज होऊन जातं, ते आपल्याला काहीसुद्धा उपयोगाचं येत नाही. तर मला एकच सांगायचं आहे, तुम्ही नियोजन केलं पाहिजे, वांग्याची आळीची अवस्था समजून घेतली पाहिजे. तर वांग्यामध्ये एक लुसिनोड ऑर्बॅनिल्स नावाची आळी राहते मित्रांनो, जी गुलाबी फिकट गुलाबी रंगाची आळी राहते, ती फळ पोखरून शेंडा पोखरून त्याचा इथं उदरनिर्वाह करून इथं ती जगत असते. तर तुम्ही आळीची जी अवस्था आहे ही 4 अवस्थेमध्ये राहते. सगळ्यात अवस्था पहिली जी म्हणजे अंडी, अंडी अवस्था 1 नंबरची राहते. त्यामधून अंडी पिलं बाहेर निघून, आळ्या बाहेर निघून त्याचा प्रादुर्भाव होतो झाडावर. पहिली अवस्था अंडीची, दुसरी अवस्था आळीची. तर शेतकरी काय करतं, अंडी नाशकसुद्धा फवारतं, आळीनाशकसुद्धा फवारतं. ह्या दोन गोष्टी झाल्या, पण ह्याच्या पुढं काय तिसरी अवस्था काय आहे ती तुम्ही समजून घेतली पाहिजे. ती राहते कोश अवस्था. जी काही आळी कालांतरानं काही जास्त दिवस झाल्यानंतर ती जमिनीत अंडे घालण्यासाठी जाते. कोश अवस्था प्यूप अवस्था राहते, ती जमिनीत आपण त्याच्यावर काहीच काम करत नाही. त्याच्यामुळं जमिनीत जी काही कोश अवस्था असेल, प्यूप असतील, त्याच्यासाठी तुम्ही मित्रांनो धानुसान असेल, पॉलिट्रिन असेल, रोगर असेल, जे काही उग्र वास, जे काही गॅस पॉयझन आहे ते तुम्ही जमिनीत तयार केलं पाहिजे, वास घोंगाट ठेवला पाहिजे. व त्याचबरोबर 4 नंबरचं जो काही तुमचं जे काही अवस्था आहे मित्रांनो, ती राहती पतंग अवस्था.
वांग्यामध्ये एक पतंग राहतो मित्रांनो, तो पतंग काय करतो, झाडावर बसतो, बसल्यानंतर 150 ते 200 अंडी एक पतंग घालतो. आपण फक्त अंडीनाशक व कीडनाशक मारून इकडं परेशान होतो, परंतु याच्या पलीकडं सुद्धा दोन अवस्था आहे. तर हे वांग्याचा पतंग पकडायचं कसं, तर त्याच्यासाठी एक सगळ्यात बेस्ट एक उपाय आहे मित्रांनो, रासायनिक नियंत्रणासोबतच एक जैविक नियंत्रण म्हणून याचा उपयोग करायचा. हे मित्रांनो असं बांबू आहे, ह्याला एक वॉटर ट्रॅप राहतो. हे बांबू आपण घरी बसवायचं आहे. वॉटर ट्रॅप मार्केटमध्ये कोणत्याही दुकानावर भेटेल व त्या ह्या वॉटर ट्रॅपमध्ये एक पाणी भरून एक चमचा आपलं खायचं तेल टाकायचं. त्याचा जो काही लूर राहतो मित्रांनो, हा लूर, ह्याला लुसिन लूर म्हणतात. ह्याच्यामध्ये जे काही आहे ते नर आणि मादी राहतं. ह्याच्यात मेल सेक्स अट्रॅक्शन असल्यामुळे जी काही मादी आहे ती वावरात जी काही भटकती ती ह्याला बरोबर अट्रॅक्शन होऊन जो काही अंडी घालणारा पतंग आहे मित्रांनो ह्याच्यात पडतो. तुमचा एक पतंग जर ह्याच्यात पडला तर तुमची 150 ते 200 अंडी जी जन्मणार आहे ती तुमची वाचून जातात. ह्याचा एक फायदा, तुमच्या वांग्यात जर जास्त प्रकारात जर आळी असेल तर तुम्ही हे ट्रॅप बसवलं पाहिजे. ह्या गोष्टीवर तुम्ही जे कीड नियोजन जो म्हणतो आपण, नुसतं कीड नियोजन ह्या गोष्टी आहेत, हे कीड नियोजन केलं पाहिजे, असे ट्रॅप बसवले पाहिजे. जमिनीमध्ये सरीमध्ये तुम्ही वास घोंगाट ठेवला पाहिजे, जेणेकरून तुमच्या आळीची जी काही पतंग आहे, अंडी घालायची वगैरे जी काही ही आहे ती अंडी घालणार नाही, कोश खाली अंडे घालणार नाही. तर ही अवस्था समजून घेतली पाहिजे. खूप महागाची औषधं मारण्यात मजा नाही. जर खूप प्रमाणात आळी असेल तर असे प्रयोग करा, तुम्हाला 100% तुमची आळी 15-20 दिवसात हळूहळू कमी होईल, शेंड आळी तुम्हाला जाणवणार नाही. आता ह्या प्लॉटला असं नियोजन केलेलं आहे, शेंड आळी वगैरे नाही आहे. ह्यालासुद्धा पूर्वी खूप स्ट्रॉंग औषधं झालेले आहेत. शेंड आळी कधी गेली, ज्यावेळेस हे ट्रॅप बसवलं, खाली जमिनीमध्ये सरीमध्ये ज्यावेळेस औषध फवारले त्यावेळेस ह्या प्लॉटला आळी कमी जाणवली. आळीमुळं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आळीला महाग महाग 2000, 3000, 5000चे औषध मारण्यात मजा नाही. तुम्ही असे जैविक नियंत्रण करा. आळीला साधं इमामेक्टिन धानुसान जरी मारलं तरी तुमची आळी जाऊ शकते. तुम्ही अशा पद्धतीने नियोजन केलं, महागाचे औषध मारायचे तर स्वस्त औषधं मारून तोच खर्च तुम्ही न्यूट्रिशनवर लावा. आज प्रकाश संश्लेषणची क्रिया होत नाही आहे, पाऊस वाढतोय, पावसामुळं सेटिंग होत नाही, फुलांची गळ होते, नुसतं झाडं माजलेले, पण पाहिजे ते पद्धतीत कॅरेट निघत नाही, ॲव्हरेज निघत नाही. तर मग तुम्ही शेंडा पण थांबवला पाहिजे, प्रॉपर नियोजन केलं पाहिजे वांग्यामध्ये. तर मित्रांनो असा हा जो काही नियोजन आहे हे जुगाड तुम्ही करा, तुम्हाला 100% कमी खर्चात हे उत्पन्न तुम्हाला मिळून जाईल व ह्याचा फायदासुद्धा होईल, 100% बेनिफिट. ह्याचं काही नुकसान नाही आहे, निसर्गाला साथ देणारी गोष्ट आहे मित्रांनो. असे कामगंध सापळेसुद्धा बसवा. तर अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.